ahmednagar जिल्ह्यातील देवळाली प्रवरा येथील आराध्य दैवत राजयोगी श्री समर्थ त्रिंबकराज स्वामी यांची पायी दिंडीचे प्रस्थान ठेवले आहे. पाहू द्या रे मज विठोबाचे रूप, लागलीसी भूक डोळा माझ्या, आषाढीचे वेध लागले पांडुरंगाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांची अशीच अवस्था होऊन जाते. भुवैकुंठ समजल्या जाणाऱ्या पंढरीचा आषाढी सोहळा याची देही याची डोळा येथील आराध्य दैवत राजयोगी श्री समर्थ त्रिंबकराज स्वामी यांची पायी दिंडीच्या वारकऱ्यांच्या हाती टाळ मुखी ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष करीत दिंडीचे मंगळवारी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवले. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील आराध्य दैवत राजयोगी श्री समर्थ त्रिंबकराज स्वामी यांची पायदिंडी सोहळ्याचे तेवीसवे वर्ष असून मंगळवारी दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान ठेवले. वरुण राजाच्या हलक्या सरी, फटाक्याची आतिषबाजी, कांद्यावर भगवी पताका, गळ्यात टाळ, मुखी विठू नामाचा जयघोष करीत दिंडी ही पंढरपूरकडे निघाली. विठुरायाच्या भेटीला निघाली. दिंडी सोहळ्याच्या राहुरी, श्रीरामपूर, राहता, संगमनेर, नगर आदी तालुक्यातील वारकरी दिंडीत सहभागी होतात. श्री क्षेत्र देवळाली प्रवरा ते श्री क्षेत्र पंढरपूर, श्री क्षेत्र त्रिंबकराज स्वामी पायदिंडी सोहळा हरिभक्त परायण नामदेव महाराज यांच्या अधिपत्याखाली हरिभक्त परायण बाबा महाराज मोरे, हरिभक्त परायण भगवान महाराज मोरे, हरिभक्त परायण सुभाष महाराज विधाते, हरिभक्त परायण सोमनाथ महाराज माने, हरिभक्त परायण किशोर महाराज निर्मळ, दिंडी व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष भाऊसाहेब कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे. नगराध्यक्ष सत्यजित कदम पाटील यांच्यासह अनिकेत मुसमाडे, स्वप्नील संसारे, ऋषिकेश खुरुद, रवी शेटे आदींच्या हस्ते विविध पूजा करण्यात आल्या. पौराहित्य विजय जोशी, दिनेश जोशी, गणेश जोशी आदींनी केले. देवळाली शहरात प्रदक्षिणा घालत दिंडीचे प्रस्थान ठेवले जाते. दिंडीतील वारकऱ्यांना देवळाली प्रवरा बाजार तळावर सालाबादप्रमाणे मुस्लिम समाजाच्या वतीने पाणी बाटली व फराळ वाटप करण्यात आले. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने दिंडी व्यवस्थापन समितीचे हरिभक्त परायण नामदेव महाराज शास्त्री यांचा सन्मान केला. देवळाली प्रवरा हिंदू मुस्लिम एकीचे प्रतीक असल्याचे दिसले आहे. यावेळी रफिकभाई शेख, अकिल अकिल बाबा पटेल, सुभेदार शेख, मौलाना उमर, वसीम तांबोली, शिराज सय्यद, मंसूर शेख, शौकत तांबोली, मुस्ताक शेख आदींनी दिंडीत गेल्यानंतर परिसरातील पाणी बाटली व केळी, प्लास्टिक हे गोळा करून साफसफाई केली. यावेळी सचिन ढूस यांनी उपस्थित असलेल्या महाराजांचे दिंडीस मदत करणाऱ्या भाविकांचे स्वागत करून आभार मानले. हरिभक्त परायण बाबानंद महाराज वीर, हरिभक्त परायण सीताराम ढूस, देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या वतीने सुनील गोसावी, डॉक्टर अशोक मुसमाडे, पत्रकार रफिक शेख, सुखदेव मुसमाडे आदींनी वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी नांदेड येथील मधुकर धामपूरकर, मालती धामपूरकर, हरिभक्त परायण हिराताई मोकाटे, आसाराम ढूस, मुरलीधर कदम, अशोक खुरुद, सोपान भांड, राजेंद्र चव्हाण, बाळासाहेब महाडिक, बाबूसाहेब कोतकर, कांत कदम, अण्णासाहेब मोरे, नानासाहेब शिरसाट, निवृत्ती होले, अजित चव्हाण, मांजा बापूर वनखडे आदींसह उपस्थित होते.
या ठिकाणाहून श्री क्षेत्र तीर्थक्षेत्र पंढरपूर या ठिकाणी जाण्यासाठी आज या ठिकाणी निघालेलो आहे. आजचं आपल्या या दिंडी सोहळ्याचं तेविसावं वर्ष आहे. आपल्या दिंडी सोहळ्याला ज्यावेळेस बारा वर्ष पूर्ण झाली, एक तपपूर्ती झाली आणि अतिशय चांगला भव्य आणि दिव्य असा कार्यक्रम आपणा सर्वांच्या सहकार्याने आपण त्या ठिकाणी केला. आणि आता आपण हे तेवीस दिंडीचं पंचवीसावं चोवीसावं वर्ष पुढील वर्ष येतं. आणि आता काही भाविकांचं म्हणणं आहे की तपपूर्ती करा, काहींचं म्हणणं आहे पंचवीसावी करा. पंचवीस वर्षाचा कार्यक्रम करायचा असेल तर तो सव्वीस साली होईल, फेब्रुवारी मार्च मध्ये. तो कार्यक्रम सुद्धा जसा आपला मागं तपपूर्तीचा झाला असा भव्य दिव्य त्या ठिकाणी व्हावा. दुसरी गोष्ट, आता सचिनने सांगितलं की या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्थेचं काम सुरू केलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी अधिष्ठान नाही महाराज. मग त्या ठिकाणी काहीतरी अधिष्ठान असावं आणि गावामध्ये जे मंदिर नाही ते मंदिर उभं करावं. एक डोक्यात कल्पना आहे, आपणा सर्वांच्या विचाराने आपण तो निर्णय घेऊ, पण माझी जी कल्पना आहे मी तुमच्या समोर मांडतो. गावात जगद्गुरु तुकोबारायांचं मंदिर नाही, माऊली ज्ञानोबारायांचं मंदिर नाही आणि आपला सर्वांचा अधिष्ठान राजयोगी श्री समर्थ त्र्यंबकराज स्वामी यांचं मंदिर आहे. परंतु आता सर्वांचं अधिष्ठान आहे म्हणून त्या ठिकाणी अधिष्ठान असावं असं संतत्रयी मंदिर त्या ठिकाणी उभं करावं अशी माझी कल्पना आहे. आणि जर ते हे करणार असतील ही मंडळी तर आमच्या परिवाराच्या वतीने त्या ठिकाणी दोन लाख रुपयाची देणगी मी या ठिकाणी आज जाहीर करतो.
हे काम त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करावं. मला खात्री आहे की असं कुठलंही चांगलं त्यातले त्यात विशेषतः धार्मिक काम असेल तर सर्व धर्मीय आपल्या गावातील त्या ठिकाणी मदत करतात. आज आपण विनेकरी बनवले, दामूअण्णा आहेतच जुने विनेकरी, आपले किशोर महाराज निर्मळ, या सर्वांच्या अधिपत मार्गदर्शनानं आधिपत्याखाली हा दिंडी सोहळा या वर्षाचा या ठिकाणी आज प्रस्थान करत असताना वरुण राजाने हजेरी लावला. आपण सर्वजण समाधानी आहात.
त्र्यंबकराज स्वामी यांच्या नावाने आपल्या शहरातील सर्व नागरिक पंढरपूरला पायी दिंडीने जातात. या सर्व ग्रामस्थांना, या सर्व दिंडीतील वारकरी बांधवांना देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या वतीने, त्याचबरोबर नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय विकास नवाळे साहेब.
सकाळी स्वामींच्या पादुकांची विधिवत पूजा करून, पालखीची पूजा करून दिंडी सोहळ्याचं प्रस्थान त्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेलं आहे. सकाळी पूजेसाठी आपल्या शहरातील जे मान्यवर जोड्या उपस्थित राहिल्यात त्यांचं मी दिंडी सोहळ्याच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या शहराचे प्रथम नागरिक सत्यजित पाटील कदम यांच्या हस्ते पादुकाचं पूजन झालेलं आहे. त्याचप्रमाणे आजच्या पूजेसाठी आपल्या देवळाली प्रवरा नगर परिषदेचे सन्माननीय मुख्याधिकारी साहेब विकासजी नवाळे यांना अचानक मुंबईला मिटिंग निघाल्यामुळं ते या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही, परंतु त्यांनी त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी दिंडी सोहळ्याला शुभेच्छा देण्यासाठी पाठवलेले आहेत. पूर्ण होत आहे आणि या तेवीस वर्षामध्ये आपल्या देवळाली प्रवरा शहरातील सर्वच भाविक अधिक पहिल्या वर्षापासून तर आजच्या तेविसाव्या वर्षापर्यंत प्रत्येक गोष्टीत आपलं काही ना काही त्या ठिकाणी दान आपल्या स्वामींच्या झोळीमध्ये टाकत असतात. त्याचप्रमाणे आपल्या देवळाली प्रवरा शहराबरोबरच अनेक जिल्ह्यातून नवे नवे maharashtraच्या कानाकोपऱ्यातून आपल्याला या दिंडी सोहळ्यासाठी मदत भाविकांच्या माध्यमातून मिळत असते. त्याचाच एक पाईक म्हणून नांदेड या ठिकाणाहून एक धा-, मधुकर धारापूरकर साहेब हे काल या ठिकाणी दिंडी सोहळ्याला निरोप देण्यासाठी उपस्थित राहिले. खरं तर ते गेल्या वीस वर्षांपासून टेंभुर्णी ते कुटे परिवाराच्या स्नेहामुळं दिंडी सोहळ्याचा त्यांचा संबंध आला आणि वयाच्या ऐंशी ऐंशीव्या वर्षी त्यांनी खरं तर प्रकृती आपण बघितली असेल सकाळी मंदिरामध्ये, तरी त्यांनी ऐंशीव्या वर्षी नर्मदा परिक्रमा त्या ठिकाणी.
आपल्या शहराचा आराध्य देव दैवत राजयोगी समर्थ त्र्यंबकराज स्वामी महाराज यांच्या नावाने गेल्या तेवीस वर्षापूर्वी आपल्या देवळाली प्रवराचे ज्येष्ठ आपले सर्वांचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण सीताराम पाटील भोस यांनी एक छोटासा दिंडी पायी दिंडी सोहळा सुरू केला आणि आज चोवीसव्या वर्षी ही दिंडी आज आपल्या शहरातून या ठिकाणी मार्गक्रमण कर. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की माझे तल्लीन होऊन देहभान विसरून ज्यावेळेस माणूस चालतो ती पंढरीची वारी असते आणि ह्या वारीसाठी आपल्या शहरातले सर्व समाजाचे धर्माचे माणसं एकत्रितपणे येऊन या ठिकाणी या दिंडी सोहळ्याचा सोहळा पार करीत असतात. मी देवळाली प्रवरा शहरातील सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri.